आधी मराठी करून घ्या.
सर, पंतप्रधान मोदी प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देत असतात, मात्र हमीभावाची गॅरंटी आहे ते अजून देत नाही.
प्रधानमंत्री मोदी परदेश दौऱ्यावर आहेत, सध्या अबुधाबीला आहेत. एका मंदिराचं उद्घाटन त्यांनी भूमिपूजन केलं असं मी वाचलं. या देशामध्ये अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. या देशामध्ये अशांतता आणि अस्वस्थता आहे. शेतकरी दिल्लीच्या दिशेनं लाखोच्या संख्येनं कूच करतो आहे, उत्तर प्रदेशचा असेल, आणि त्या शेतकऱ्यांची मागणी एवढीच आहे, एकतर काही कायद्यांसंदर्भात त्यांच्या मनात शंका आहेत आणि दुसरं म्हणजे हमीभाव, मिनिमम सपोर्ट प्राईस, बरं का, ज्याला तुम्ही हमीभाव म्हणता, किमान हमीभाव, यासाठी शेतकरी देशाच्या राजधानीच्या दिशेने येतो आहे आणि त्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर अगदी अंबालापासून तोफा, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत, पाण्याच्या फवारण्या केल्या जात आहेत, पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत, रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत, त्यांचे ट्रॅक्टर्स आणि त्यांची वाहनं जाऊ नयेत म्हणून खिळे ठोकलेले आहेत. त्यानंतर काही ठिकाणी पक्क्या भिंती उभ्या केलेल्या आहेत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांनी सुद्धा अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती. ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात करत आहे. स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आहेत. लाला लजपतराय त्याचे नेते होते, सगळ्यांना माहिती आहे, आणि पंजाबचेच होते ते. ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतराय यांचं निधन झालं आणि मग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटत राहिलं. आता सुद्धा मोदी सरकार हे शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. देशाच्या राजधानीत शेतकरी येऊ शकत नाही आपले प्रश्न घेऊन.
देशाची राजधानी मोदींच्या मित्राच्या नावावर केलात उद्योगपतींच्या. हिंदुस्थानच्या राजधानीमध्ये जर शेतकरी येणार असेल आपले प्रश्न मांडण्यासाठी आणि जर त्याला रोखलं जात असेल तर ही एक प्रकारची हुकुमशाही, एकाधिकारशाही, झुंडशाही आणि गुंडगिरी सरकारची सुरू आहे. तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देता. भारतरत्न स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालासंदर्भात किंवा कृषी <clears throat> संदर्भात काही सूचना केल्या होत्या, काही मार्गदर्शन होतं, त्यात हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा अशी त्यांची मागणी होती. हेच मोदी सरकार 2014 पासून सांगताय शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट डबल केलं जाईल, डबल इन्कम, सिंगलसुद्धा मिळत नाही आहे. पीक विमा योजनेचं बोजवारा उडालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. बरं का, शेतकरी ज्या स्थितीशी झुंजतोय, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, कोणी बांधावर जायला तयार नाही आहे. सगळे राजकारणामध्ये अडकलेले आहेत आणि तुम्ही शेतकरी आंदोलन करतोय त्यांना रोखताय. काल माननीय उद्धव ठाकरे हे उत्तर महाराष्ट्रात होते, संभाजीनगरला होते आणि त्यांनी हा प्रश्न प्रत्येक सभेत मांडलेला आहे. मला असं वाटतं लवकरच एक पत्रकार परिषद घेऊन उद्धव साहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात एक आपली भूमिका स्पष्ट करतील. पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर तोफा रोखलेल्या आहेत, अश्रुधूर सोडला जातोय, त्याचा निषेध आम्ही करतो, धिक्कार करतो.
शेतकऱ्यांसाठी आकडेवारी फुगवून सांगतात, एकीकडे पीक विमा असेल, या विदर्भ असेल या ठिकाणी.
बघा बघा फुगून काय सांगतात, भारतीय जनता पक्ष फुगलेला बेडूक आहे. हा बेडूक किती फुगला तरी बैल होणार नाही. हे प्रत्येक वेळेला आकडेच फुगवून सांगतात. शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही. शेतकरी मूर्ख आहे का? हा कष्टकरी मूर्ख आहे का, जो हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं हा लॉंग मार्च करत चालत हा जीवाची पर्वा न करता दिल्लीच्या दिशेनं निघालाय? तुम्ही काय त्यांना वेडा समजताय, मूर्ख समजताय?
सर, राज्यसभेसाठी अनेकांची वर्णी लागत आहे. बघायला गेलं तर
लागलेली आहे, लागत आहे नाही, लागलेली आहे. बोला,
त्यासाठी आता हे चेहरे आता समोर येत आहे, कुठेतरी त्यांच्यावरती देखील ईडी असेल अशा लोकांची कारवाई होणार, त्यामुळे कुठेतरी आताच त्यांनी पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे सरकार याकडे कसं बघतात आणि तुमच्या विरोध?
काय बघणार त्याच्यामध्ये? प्रफुल्ल पटेल यांची 4.5 वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिलेत. या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार जी टांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते अपात्र ठरतील, आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली.
सर,
चंद्रकांत हंडोरे यांच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो. मागच्या विधान परिषद निवडणुकीत अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटानं हंडोरे यांचा पराभव घडवून आणला, क्रॉस वोटिंग केलं, हे आता स्पष्ट झालं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला एक महत्त्वाचा दलित चेहरा निवडून त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि चंद्रकांत हंडोरे यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
सर, दिल्ली शेतकरी आंदोलनात माओवाद्यांचा सहभाग आहे असं महाराष्ट्र
त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये तीनपैकी एक तर बाहेरचेच आहेत नेहमीप्रमाणे. म्हणजे निष्ठावंतांना सतरंजा उचलायला लावायच्या आणि बाहेरच्यांना विधान परिषदा राज्यसभा द्यायचा, ही भारतीय जनता पक्षाची परंपरा कायम आहे आणि ही परंपरा कायम राखल्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आता
सर, दिल्ली शेतकरी आंदोलनामध्ये माओवाद्यांचा सहभाग आहे अशी माहिती महाराष्ट्र नक्षल विरोधी पथकाला मिळाली आहे.
असे यांना अचानक अशी कशी लाखो लोक जे माओवादी आहेत का? जर मग ते माओवादी आहेत असं आपण म्हणताय, मग त्यांची मागणी काय आहे? त्यांची शेतकऱ्यांची मागणी त्यांच्या मालाला हमीभाव द्यावा आणि जे मोदी सरकारने ज्या त्यांनी जी वचनं दिलेली आहेत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची किंवा पीक योजनेसंदर्भात हमीभाव द्यावा ना. तुम्ही म्हणताय ना ते माओवादी आहेत, मागच्या आंदोलनामध्ये त्यांना अतिरेकी ठरवलं होतं, त्यांना खलिस्तानवादी ठरवलं होतं आणि आता तुम्ही त्यांना माओवादी ठरवताय. या देशामध्ये डावी चळवळ ही कष्टकऱ्यांची चळवळ आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला डाव्या चळवळीला माओवादी नक्षलवादी ठरवणार असाल तर मला असं वाटतं कधीतरी या विचारांचा स्फोट होईल.
अनेक ठिकाणी मोदी गॅरंटी देतात, मात्र हमी भावासाठी गॅरंटी
मोदी स्वतः मोदींचीच गॅरंटी नाही आहे. अनेक ठिकाणी मोदी गॅरंटी देत आहेत, पण उद्या लोकसभा झाल्या 2024च्या तर स्वतः मोदींची गॅरंटी निवडून येण्याची अजिबात नाही. हे तुम्हाला याची तुम्हाला मी आत्ता माझ्या पक्षाच्या वतीनं गॅरंटी देतो आहे आणि ती गॅरंटी नसल्यामुळेच प्रत्येक पक्षातले प्रमुख लोक फोडून कसं तरी 200 जागा मिळवाव्यात ही त्यांची भूमिका आहे.
सर, हिंदी में जानना
जिस हिंदी में जानना चाहेंगे, एक तरफ किसानों का आंदोलन है तो दूसरी तरफ जो प्रधानमंत्री है वो विदेश दौरे पे है और विदेश में मंदिरों का
हाँ बोलिए. जब भी देश में संकट होता है, जब भी देश पर संकट आता है, एक तो मोदी विदेश में रहते हैं प्रधानमंत्री, या किसी जंगल सफारी में बिजी रहते हैं. जब पुलवामा में अटैक हो गया, हमारे 40 जवानों की शहादत हो गई, तो प्रधानमंत्री मोदी जी जिम कार्बेट के जंगल में सफारी कर रहे थे, शूटिंग कर रहे थे. और आप हमारा किसान दिल्ली की तरफ मार्च कर रहा है, हाँ, उनके बहुत सी समस्या है, चाहे मिनिमम सपोर्ट प्राइस हो, चाहे और कुछ हो, तब हमारे मोदी जी प्रधानमंत्री जी, हाँ, गारंटी फेम प्रधानमंत्री जी विदेश में घूम रहे हैं, हाँ, मंदिरों का उद्घाटन कर रहे हैं. लेकिन जिनकी वजह से मंदिर बन रहा है, ये देश जो मंदिर है जो बन रहा है, वो किसान सड़क पर उतरा है और उनके ऊपर अश्रुधूर, टीयर गैस, लाठियाँ, हाँ, उनके रास्ते में किले ठोक दिए गए हैं. ये उनकी गारंटी है.
अनेक चीज़ों की गारंटी जो है मोदी दे रहा है, जबकि एमएसपी जो है जिसको लेकर किसान आंदोलन
एमएसपी की गारंटी अगर मोदी जी देते हैं तो मैं ये समझूंगा कि मोदी सचमुच देश के नेता है, किसानों के नेता है. लेकिन 4 या 5 साल से, चाहे राकेश टिकैत जी हो या अभी के लोग हो, ये सब नए लोग हैं, हाँ, जिस तरह से आंदोलन कर रहे हैं एमएसपी के लिए, भारतीय जनता पार्टी का सरकार का एक भी नेता सामने आकर नहीं बोल पा रहा है. हाँ, मोदी जी कौन सी गारंटी दे रहे हैं और किसको गारंटी दे रहे हैं? मोदी जी किसानों को आत्महत्या करने की गारंटी दे रही है, मोदी जी किसानों को मारने की गारंटी दे रहे हैं. हाँ, आप किसानों का इनकम डबल करने वाले थे, लेकिन किसान सड़क पर उतरा है तो आप विदेश भाग गए हैं.
सर, राहुल नार्वेकर जी आज फैसला देने वाले हैं एनसीपी डिस्क्वालिफिकेशन के ऊपर.
सर, आज राष्ट्र
देखिए, फैसला क्या है सबको मालूम है. फैसला क्या है उसमें आपको इतनी उत्सुकता होने की कोई कारण नहीं है. जो फैसला दिल्ली से आएगा या लंदन से आ जाएगा, किसी वकील ने बनाया हुआ फैसला, उनको सिर्फ पढ़ना है, और क्या है, और क्या है? ये क्या लोकतंत्र है क्या? लोकतंत्र को बेच कर खा रहे ये लोग.
पण शिवसेनेप्रमाणेच त्यांना राष्ट्रवादींना आता न्याय मिळाला.
चलिए, thank you.
शिवसेनेप्रमाणेच निकाल लागणार का, जसा शिवसेनेचा निकाल लागला होता?
हे पहा, उद्या अशोक चव्हाण यांनी जरी काँग्रेसवर दावा सांगितला असता, अशोक चव्हाण यांनी, की मीच खरी काँग्रेस आणि मलाच हात द्या, सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन खरगे कोण, हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील, हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता. ही गॅरंटी आहे मोदींची, हीच गॅरंटी आहे. पक्ष फोडा, आधी भ्रष्टाचार करा, मग पक्ष फोडा, मग आमच्या पक्षात या आणि मूळ पक्षावर दावा सांगा. मग तो किती मोठा पक्ष असेल, किती जुना पक्ष असेल, तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी तुम्ही त्या पक्षावर दावा सांगू शकता आणि तो पक्ष मिळवू शकता. ही एकमेव मोदी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे त्यांनी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला नाही. जर त्यांनी दावा सांगितला असता तर त्यांना हात चिन्ह निवडणूक आयोगानं नक्की दिलं असतं आणि इंडियन नॅशनल काँग्रेस ही अशोक चव्हाणांची हे सुद्धा त्यांनी जाहीर केलं असतं. This is Modi guarantee. Thank you.
Sir, एक राज्यसभावर अजित गोपचंद, एक मिनिट सर, अजीत गोपचंद त्यांना उनको राज्यसभा में भेजा गया है.
Sir, sir, ED ने सर, ईडी ने छठी बार,
कार सेवक थे वो आंदोलन में, कैसे देखते हैं इस चीज को?
किसको?
अजीत गोपचंद.
वो भारतीय जनता पार्टी का विषय है, किसको उम्मीदवार करना है उनकी बात है. अगर वो करसेवक थे और उनको उम्मीदवारी मिली है तो उसमें हमको दर्द होने की ज़रूरत नहीं है. अच्छी बात है ना, पार्टी के संगठन से जुड़े हुए व्यक्ति है. अशोक चव्हाण तो कल आए हैं, 24 घंटे में उनको राज्यसभा आपने दे दी है. वो तो पुराने कार्यकर्ता हो गए, तो उनका स्वागत करना चाहिए.
सर, ईडी ने छठवीं बार अरविंद केजरीवाल को समन्स दिया है.
सर, जिस तरह की राज्यसभा सीट दी जा रही है, एकनाथ शिंदे फैक्शन से मिलिंद देवरा को दी गई सीट, अशोक चौहान को भी दी गई सीट, कैसे देखते हैं जो पुराने कार्यकर्ता है पार्टी के, वो किसकी तरफ देखेंगे?
<laughs> ये है ना पुराने. अभी अभी मिलिंद देवरा का, अभी मिलिंद देवरा जी का और ये Shiv Sena का क्या संबंध है जो डुप्लीकेट Shiv Sena है, लेकिन डुप्लीकेट माल डुप्लीकेट Shiv Sena में चला गया. ये एकनाथ शिंदे जी का सबसे बड़ा हार है जिंदगी की कि वो अपने लोगों को उम्मीदवार नहीं बना सका. और जो दिल्ली से नाम आया, जिनका कोई उनके गुट से संबंध नहीं था, इनकी पूरी ज़िंदगी में कांग्रेस में चली गई, एक उद्योगपति की मध्यस्थता और भारतीय जनता पार्टी का आदेश से उनको एक बाहर के व्यक्ति को राज्यसभा की उम्मीदवारी देने पड़ी. आप बोलिए.
सर, ईडी ने छठवीं बार अरविंद केजरीवाल को समन्स दिया है, किस तरह से देखते हैं?
देखिए, कानून की लड़ाई केजरीवाल साहब लड़ रहे हैं. अशोक चव्हाण जी को क्लीन चिट मिल जाएगा अभी, अजीत पवार साहब को भी क्लीन चिट मिल गया है, प्रफुल्ल पटेल जी का भी मिर्ची का व्यापार अभी पूरा उसको क्लीन चिट मिल जाएगा. लेकिन जो हमारे जैसे लोग हैं, केजरीवाल जी जैसे लोग हैं, हेमंत सोरेन जैसे लोग हैं, जो हम तानाशाही के खिलाफ लड़ रहे हैं, हमारे खिलाफ ये कार्रवाई चलती रहेगी और हम ये कार्रवाई को फेस करेंगे, लड़ते रहेंगे.
तर छगन भुजबळ बेनामी व्यवहार प्रकरणी आणि धनंजय मुंडे.